Hello, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज विनूचा वाढदिवस आहे अकरा ऑगस्ट आणि रात्री तो काल बारा वाजता गेला होता इथून घरातून. त्याचे बारा साडेबारा वाजता त्याचे मित्र आणि ते श्री ज्योतिबा दर्शनसाठी कोल्हापूरला, आणि सकाळी सात आठ वाजेपर्यंत येतो घरी असं सांगून गेला. जाऊन दर्शन वगैरे सगळं छान झालं त्यांचं. बट येताना वाटेत D Y P city mall जो आहे तिथे त्यांची गाडी बंद पडली. काहीतरी इंजिनमध्ये प्रॉब्लेम होता गाडीच्या, समथिंग काहीतरी झालं आणि अजूनपर्यंत बिचारा आलेला नाही आहे. आणि नेमकं काय माहीत आजचा दिवस त्याला ना खरंच आठवणीत राहणार आहे कायमस्वरूपी. आम्ही इथे सगळं सकाळी प्लॅनिंग वगैरे केलं, मी आता ह्याचा बड्डे असं करायचं तसं करायचं, बट अजूनही तो आलेला नाही आहे. आणि बघू आता निघालेत की नाही ते पण माहीत नाही, फोन रिसीव्ह नाही करत आहे तो. तरी मी आता जेवणाला स्टार्ट करते, संध्याकाळची वेळ झाली, उशिराने व्लॉग स्टार्ट केला आहे. आल्या आल्यापासून माहेरचा पहिला दिवस म्हटलं तर आराम करूयात. कुकरला वगैरे लावलं आहे, आता तयारी सुरू केली आहे. फक्त तो लवकर येऊ द्या असं वाटतंय आता. वैतागला असेल तो सुद्धा तिथे दिवसभर आज, कारण ते मित्र सुद्धा वगैरे त्याने फोटो पाठवलेले, बिचारे इतके वैतागले सगळे. आज मी केक खाणार आहे. त्याच्या मित्राने सुद्धा, मी सुद्धा केक सांगितला होता, म्हणजे सांगितलेला आहे, आणि त्याच्या मित्राने सुद्धा मगाशी एक केक पाठवला. दुपारी दरवाजा कोणतरी वाजवत होतं आणि आम्हाला इतका वैताग आलेला. मम्मी झोपली होती आणि मी सुद्धा राजनंदिनीसोबत होते. आणि मम्मीला म्हणलं, मम्मी बघ कोण आलंय. मम्मी झोपेतच असू दे गं म्हणायला लागली. <laughs> मम्मी म्हणलं बघ अगं कोण आहे. मला राजनंदिनीला सोडून जाता येत नव्हतं, फिडिंग करत होते त्यामुळे. मग मम्मीने जाऊन बघितली तर कोणतरी मित्राने त्याच्या केक पाठवला होता आणि तो केक उघडून पाहिला, इतका मस्त केक आहे, नंतर दाखवेन तुम्हाला. म्हणलं आज आपण केक खाऊयात, आज कंट्रोल नाही करायचं. <laughs> तर आता मेन ग का ग माझ्या लेकीला ओरडा लागलेस?
आली चंदा आली बघ. बघ की आता घेऊन बसलोय ब्लॉग बघू मम्मीचा बघ म्हणताना नुसतं हे करू लागलाय.
थांब, खाली काय तर घालूयात. आ
हं?
आजी एवढी का ओरडवली दारात ऐकू जाऊले?
बघ तरी बसेच नका वास नका बसून घेऊ लागलोय तर.
राजनंदिनी.
खाली का ग बसलीस आहे घाणीत?
बघ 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 ये म्हणा चंदा ये म्हणा चंदा म्हणा
काय म्हणणार बिलू? चंदा काय? आई आई चंदा आई आजी
माई माई म्हण माई.
हात करू घ्या.
बोल नाही.
नाही नाही. आई ग.
जाऊ चंदा घराकडे.
आम्ही सगळं प्लॅन करून बसलो होतो, जेवण असं करायचं, बड्डे करायचा विनूचा. पण सकाळी सकाळी नाही, पहाटे बारा वाजता जो गेलेला मुलगा आहे तो अजूनही आलेला नाही आहे. अजूनही त्यांचं तेच की म्हणजे बारा वाजता ग, रात्री बाराला काय म्हणतात, पहाटेच म्हणतात हां.
रात्री बारा वाजता गेलाय ग.
<laughs> अजून सुद्धा आलेले नाही आहेत आणि अजून काम चालू आहे. तो व्हिडिओ आम्हाला थोड्या थोड्या वेळाने अपडेट द्यायला लागला, आता हे काम चालू आहे, ते काम चालू आहे. बिचारा अजून सुद्धा आलेला नाही आहे.
आता वाजलेत नऊ, नऊ वाजायला दहा मिनटं कमी आहेत. आम्ही आता जेवणाचा प्लॅन कॅन्सल केला, सगळाच प्लॅन कॅन्सल केला. म्हणला तोच नाही तर आम्ही करून तरी काय करणार, आता उद्या करायचा असा विचार आहे. आता त्याच्या येण्यावरती अवलंबून अजून किती वेळ लागणार आहे. मम्मी काय बोलला ग?
अजून काय रिपेअर येऊन निघोस किती वाजतील काय माहिती पासून.
<laughs> हा बड्डे खरंच कायम लक्षात राहणार आहे त्याच्या. <laughs>
वैतागले बाप ते.
काय नव्हच.
दिवसभर अन्न नाही पाणी नाही पोहे खाऊन बसले.
होय, काय पोहे खाऊन बसलो दिवसभर.
आता जेवली का काय माहिती, आता वेळ झालाय म्हटल्यावर. पाप कंटाळा लई.
<laughs> आम्ही काय काय प्लॅन केलेला आज, बड्डे बिड्डे करायचा, हे करायचं ते करायचं.
अगं नसतोय आता वर्षा तिकडे पुण्या शिकडे तिकडे बाहेरच, आणि आज हाय ते करायचं म्हणून एवढं नियोजन एवढं चांगलं सगळं करून मूड ऑफ झालाय सगळं.
<laughs> असू दे, आता उद्या येईल. उद्या येईल की रात्री किती वाजता येतोय काय माहिती. आता काय नरेंद्र म्हणत होते की त्याला फोन करून बोलवलंय राहायला, मित्रांना सगळ्यांनाच घेऊन ये म्हणून, उशीर लागणार असेल तर घरीच या म्हणून.
हम्म.
आता काय करतात देव जाणे, बघूयात. आता आम्ही भाकरी भाजी खाऊन झोपतो. तर काल रात्री यायला विनूला उशीर झाला, दोन वाजले रात्रीचे, त्याच्यामुळे आम्ही केक कट वगैरे काहीच केला नाही. आज संध्याकाळी मी जो सांगितलेला आहे तो कट करू, पण त्याच्या आधी काल जो त्याच्या मित्राने की पाठवून दिला होता ना, तर तो कालच कट करायला सांगितला होता त्यांनी, पण आम्ही वेट करत बसलो विनूची, त्याला तर दाखवायला पाहिजे ना, त्याच्या मित्राने पाठवला आहे म्हणजे, हो म्हणून मग वेट करत बसलो आम्ही. आणि आता तो म्हणला की हा कट करून टाका, संध्याकाळी आपण दुसरा कट करूयात.
टाका आणि वेगळं.
कट करून टाका नाही, कट करून खा, कट करून खा. तर हा मस्त असा केक आहे, कालपासून मी कंट्रोल करते, आता खाऊन टाकणार. पिल्लू कट करणार आहे केक हा मामाचा, हे धर धर असं असं. हॅपी Birthday मामा, हॅपी बर्थडे मामा.
Happy birthday.
तू खाणार? धर आकर. कालचा प्लॅन तर फिसकटलेलाच आहे, पण आत्ता म्हणलं आपण एक केक होता तर तो दुपारी कट केला, कारण तो जास्त वेळ ठेवू शकत नव्हतो. आणि दुसरा आता मी जो ऑर्डर केला होता तो केक घेऊन आलो आहे. मी काल जेवण रात्री तर विनू आलाच नव्हता, त्यामुळे काही बनवलं नाही. आत्ता सकाळी सुद्धा उशीर झाला तो उठायला, त्यामुळे म्हणलं त्या त्याच्यासाठी स्पेशली करायचं होतं काहीतरी, पण ते पण काही तो उठला निवांत एकदम, त्यामुळे ते जेवण नाही बनवलं. मग दुपारी मसाले भात बनवला, तो खाल्ला त्याने. आता तसं तो खूप काही असं हे नाही खात, म्हणजे पनीर बिनीर हे असलं काही फॅन्सी फूड तो खात नाही, त्याचं नॉर्मल खाणं असतं. त्याच्यामुळे आत्ता चपाती भाजी आम्रखंड असा प्लॅन केला आहे. साधासुद्धा आहे आणि तो तसलंच खातो. त्याला ते खूप काही असं स्पायसी वेसी तो काही खात नाही. त्याच्यामुळे आम्ही पिवळ्या बटाट्याची भाजी, आम्रखंड हा प्लॅन केला आहे. बाकी मम्मी म्हणाली होती की थोडीशी भजी बनव, त्यामुळे भजी थोडीशी बनवते. जास्त काही असं तामझामवाला नाही आहे, कारण तो सुद्धा थोडा मूड ऑफ झाला आहे त्याचा. तिकडे जाऊन बराच वेळ त्यांचा असाच वेस्ट गेला काल, त्याच्यामुळे त्याचा मूड ऑफ थोडासा आहे तो. त्यामुळे बघू आता दिदी आल्यावरती एक छोटंसं काहीतरी पुन्हा सेलिब्रेशन करू आम्ही त्याच्या बर्थडेचं. आणि मी जस्ट आता डॉक्टरकडे जाऊन आले. झाले का की राजनंदिनीला मगाशी दुपारी उचलत होते, उचलल्यानं माझ्या पाठीमध्ये लचक भरली आहे आणि अजिबात जास्त हालचाल होत नाही आहे माझ्याकडून दुपारपासून. जाऊन आता इंजेक्शन घेऊन टॅबलेट्स घेऊन आले. तिचं पण थोडंसं साहित्य आणायचं होतं तर तेही घेऊन आले जाऊन. बट जाम दुखायला अजिबात हलायची मुश्किल हलायचं मुश्किल झालं आहे मला आता. उद्यापर्यंत ठीक झालं तर बरं होईल असं वाटतंय. आता पटापट जेवण बनवून घेते. खाण्याच्या बाबतीत ना माझ्या भावाचा एक वेगळा रूल आहे, त्याला जबरदस्ती कधीच करायची नाही. त्याला जेवढं खायचं असतं तेवढंच खातो. अजिबात जास्त गोड खात नाही, राईस जास्त खात नाही. जेव्हा बिर्याणी असेल तेव्हाच खातो राईस. डोसा, इडली हे त्याला अजिबात आवडत नाही. कधीही जर बाहेर आम्ही हॉटेलमध्ये किंवा बाहेर नाश्ता करायचा असेलच तर तो काय खाईल, उपीट, पोहे असे पदार्थ खातो. त्याचं खायचं प्रमाण हे ठरलेलं असतं, हे एवढं आणि इतकंच खायचं. नेक्स्ट डे रात्री आम्ही केक कट करायला घेतला. विनूचे मित्रसुद्धा आले होते केक घेऊन आणि मी एक केक आणला होता. तर राजनंदिनीला मी दिलं त्याच्याकडे, म्हणलं बसते का पाहू त्याच्याकडे, तर कशी बशी जाऊन बसली. दोन वर्षापूर्वी विनूला मी पुण्यामध्ये जाऊन सरप्राईज दिलं होतं बर्थडेला त्याच्या. त्यानंतर मागच्या वर्षी तो पुण्यामध्येच होता, इकडे त्याचा नव्हता बर्थडे सेलिब्रेट केला. म्हणून यावर्षी आम्ही प्लॅन केलं होतं खूप काही की आपण असं सेलिब्रेट करायचं. मी अगदी माझ्या मावशीच्या मुलांना वगैरे सांगून ठेवलं होतं की आपण असं असं बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे ये वगैरे, पण तो काही प्लॅन झाला नाही. एक मेन गोष्ट चांगली झाली होती की त्यांचं दर्शन छान झालं होतं देवाला गेले तेव्हा. दोन्ही अंबाबाई मंदिर, ज्योतिबा मंदिर दर्शन छान झालं. पण येताना त्यांची गाडी बंद पडली होती. ठीक आहे, ॲटलिस्ट देवाचं दर्शन तरी चांगलं झालं. मावशी, मामा वगैरे सगळेच काही ना काही कारणामुळे बिझी होते, त्यामुळे त्यांना येता नाही आलं. थोडंसं कामं वगैरे आवरून मावशी थोडी उशिराने आली होती, ते तुम्हाला पुढे दिसेलच. इथे ना मम्मी ओवाळायला तयार नव्हती स्वतः, आधी मला म्हणत होती की तू आधी ओवाळ, पण मी म्हणलं असलं काही मानू नकोस, काही होत नाही, स्वतःचा मुलगा आहे तुझा तो, असं काही विचार नाही करायचा चुकीचा मनामध्ये. आणि मम्मीला म्हणलं की तूच ओवाळ पहिल्यांदा त्याला.
बसले बघ. केक कट करू.
मावशी त्यांची येणार होती ग.
हॅपी बर्थडे टू. थांब थांब, झाले की झाले की.
बसते नुसतं.
चमचा घे मम्मी जरा.
थांबा.
चमचे दोन घेऊन.
नाही नाही नाही. एक फोटो काढा.
औ.
चल.
केक कट केल्यावर आल्याशिवाय लवकर आलीस तरी, लय
आता मी आणि कट करणार.
बर बर, उद्या ये ये राजी भेटस.
लवकर आलीस.
मामा मामा भूल जाऊया, मी भूल जाऊया. ए बाई बाई बाई
मामा अजून खाली आहे म्हणे.
हा.
काल राजनंदिनी मम्मीकडून येत नव्हती माझ्याकडे आणि आता कुणाकडेच जात नाहीये. मी दिसले की मम्मा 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 असंच चालू आहे फक्त तिचं. सगळं झालंय, भजी बनवते, रेसिपी तुम्हाला शॉर्ट्समध्ये भेटेल.
हो झोपला.
कोण आले भेटायला? कोण आले भेटायला राजनंदिनीला?
हा.
हा,
Hello hello
डुमी.
Hello hello,
hello
hello, कोण बोलतय?
हॅलो.
कोण बोलतय?
जा मामाकडे जा, जा मामाकडे जा.
नाही ना ती.
नाही <laughs> कुठ कुणाकडे ते प्रेमला बघून तर एवढे घाबरत होती.
ऐक ऐक, ते बघ ते बघ.
कोण ते इथं? कोण आहे बाळा? हे कोण आहे? हे कोण आहे? दाखव मला इथं. उभार इथं, उभार.
बघ भारी झालाय.
हे कोण आहे सांग? कोण आहे हे? हे कोण आहे? हे कोण?
कोण ते?
हे कोण? हे कोण?
ऐक ऐक, हात ते बघ.
हे कोण आहे सांग?
पडते बी ते.
कोण ते बाळ?
कोण आहे हे?
कोण ते? कोण?
बोट कोरलंय बघ.
हे कोण? हे हे कोण? हे कोण?
बोट कोरलंय ते.
मामा. हे कोण? बाबा. हे कोण? हे कोण आहे? हे कोण आहे? मामा. मम्माच असतं ते, दुसरं काही येत नाही. <laughs> मम्मा. मग मावशी आम्हाला कोणती रेसिपी करून दाखवणार आहेस तू?
मामाची लाडकी. ए गप ग.
कोणती रेसिपी खायला बोलवणार आहे मला? हा,
तुझ्या आवडती मस्तपैकी कुठली?
फरमाईश होती हा ना, आपण तो हे करूया
हा.
ते बिर्याणीचा व्हिडिओ बघितलो मी तिथे, म्हटलं आईला आता या वक्तात तर बिर्याणी भेटली मला अशी.
व्हिडिओ.
ए हेनी म्हणलेले की विनू विचारलेलं बिर्याणी आहे काय, संपली म्हणून.
नाही, मस्त आलंय. <laughs> आपण एक व्हिडिओ करणार आहोत, बिहाइंड the scenes तुम्हाला बघायला भेटेल.
आईला.
मावशी जेव्हा कुकिंगचे तिचे व्हिडिओज शूट करते त्यावेळेस, है ना?
नक्की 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 ना.
मला असं वाटलं होतं की इकडे आल्यावरती मला खूप टाईम भेटेल, मी व्हिडिओज वगैरे छान छान शूट करेन, पण असं काही झालेलं नाही. कारण राजनंदिनी ना मला इतकी दमवती आता. जे आई लोक आहेत ना त्यांना माहीत असेल की काय हालत होते. सेम तसं चाललं आहे. इथे जरी मम्मी वगैरे असतील ना तरी ती मला जाम दमवायला लागले, कुणाकडे जातच नाही आहे. नवीन कोण आला ना की घाबरती असती सगळ्यांना. व्हिडिओचं एंड मी त्या दिवशी करायचं विसरले होते रात्री, म्हणून आत्ता करते आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.